नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आज आपण बुद्धिमत्ता यामध्ये आकृत्या मोजणे, त्रिकोणाची संख्या मोजा यामध्ये आज आपण तिसरा प्रकार अभ्यासणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, चला तर बघूया तिसरा प्रकार काय आहे तो. तर ही आकृती बघून घ्यायची आहे, यामध्ये त्रिकोणाची संख्या मोजायची आहे. तर आपण या ठिकाणी राईट करून घेऊया. तर बघा, यामध्ये सगळ्यात पहिले अशा प्रकारची जर आकृती असेल, अशी रेष आणि या प्रकारची रेष जर असेल तर या ठिकाणी आकृतीला नंबर देऊन घ्यायचा. एक नंबर, दोन, तीन, चार अशा प्रकारचे नंबर देऊन घ्यायचे आणि जे नंबर आहेत, जो क्रमांक आहे त्या क्रमांकाच्या दुप्पट करायचं. तर बघा या ठिकाणी एक, दोन, तीन, चार, चारच्या दुप्पट करायचं. तर या ठिकाणी लिहून घेऊ एकदा. आता बघा या ठिकाणी आपण लिहिले त्रिकोणाला नंबर द्या आणि एकूण त्रिकोण जेवढे असेल त्याच्या डबल करायचं. तर बघा या ठिकाणी परत एकदा लिहून घेऊया, एकूण त्रिकोणाच्या डबल करणे. तर बघा त्रिकोणाच्या जेवढ्या संख्या आहेत त्या त्रिकोणाच्या डबल करायचं, म्हणजे या ठिकाणी चार आलेले आहे, तर आपण त्रिकोण नंबर दिले ते चार आलेले, तर चारच्या आपल्याला डबल करायचे, तर म्हणून चार गुणिले दोन बरोबर आठ. तर विद्यार्थी मित्रांनो, ही जी आकृती आहे या आकृतीमध्ये त्रिकोणाची संख्या ही आठ आहे. तर आपण यामध्ये काय केलं, ही जी आकृती असेल, अशा प्रकारची जी आकृती असेल त्यामध्ये सगळ्यात पहिलं जेवढे त्रिकोण आहे त्याला नंबर द्या, त्यानंतर एकूण त्रिकोणाची संख्या जेवढी असेल त्याला गुणिले दोन करा, दुप्पट करा, तुमचं आन्सर लगेच येईल, म्हणजे आठ ही संख्या आली. आता यावरच रिलेटेड आपण काही क्वेश्चन बघूया. तर सगळ्यात पहिली या ठिकाणी तुम्हाला एक नोट्स राईट करून घ्यायची आहे. तर ती नोट्स तुम्ही नेहमी लक्षात ठेवायची. हे अशा प्रकारचे क्वेश्चन किंवा त्रिकोण मोजायचे असेल तर ती नोट्स राईट करून घ्यायची आहे आणि ती लक्षात ठेवायची. तर बघा तर बघा यामध्ये काय दिलेलं आहे, फक्त अशा प्रकारची रेष असेल, अशा अशा प्रकारची रेष असेल तरच वरील. तर विद्यार्थी मित्रांनो, फक्त अशा प्रकारची रेष असेल तरच ही पद्धत लागू पडते, हे नेहमी लक्षात ठेवायचे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण काही क्वेश्चन घेणार आहोत. तर सगळ्यात पहिलं एक आकृती घेऊया. तर बघा, एक्झाम्पल आहे. या एक्झाम्पलमध्ये अशा प्रकारची रेष आहे, त्यानंतर अशी पण रेष आहे आणि मधी एक रेष आहे. तर प्रश्न आहे त्रिकोण किती किंवा दिलेल्या आकृतीमध्ये त्रिकोणाची संख्या किती. आपण शॉर्टकट या ठिकाणी क्वेश्चन लिहिला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन दिले सहा, बारा आणि चार अशा प्रकारचे ऑप्शन दिले. आता तुम्हाला या ठिकाणी जी पद्धत मी आत्ताच सांगितली, एक्सप्लेन केली आहे, तीच पद्धत या ठिकाणी लागू पडते. तर सगळ्यात पहिलं काय करायचं आहे, जे त्रिकोण आहे त्यांना नंबर देऊन घ्यायचा आहे. तर सगळ्यात पहिलं आपण नंबर देऊया, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. आता सहा नंबर, एकूण त्रिकोण हे सहा झाले. आता सहाच्या आपल्याला डबल करायचे, तर बघा सहा गुणिले दोन बरोबर सहा दुने बारा. आपल्या ऑप्शनमध्ये बारा ही संख्या आहे का, जी असेल ते ऑप्शन करेक्ट आहे, तेच राईट करायचे. त्यानंतर नेक्स्ट एक्झाम्पल घेऊया. आता बघा या ठिकाणी नेक्स्ट एक्झाम्पल आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर बघा या ठिकाणी एक आकृती काढते मी. तर विद्यार्थी मित्रांनो, ही आकृती मी पेनानेच काढतीये, अशा प्रकारची आकृती आहे. आता आकृतीत त्रिकोणांची संख्या किती असा प्रश्न आहे. मी शॉर्टकट लिहिते, क्वेश्चन चिन्ह द्या. त्यानंतर बघा सगळ्यात पहिलं आपल्याला अशा आकृतीचा क्वेश्चन जर सॉल्व्ह करायचा असेल त्यासाठी नंबर देऊन घ्यायचा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आठचे डबल करायचे, तर बघा आठ गुणिले दोन बरोबर आठ दुने सोळा. तर या ठिकाणी ऑप्शन राईट करायचे राहीन राहून गेलं. तर विद्यार्थी मित्रांनो, हे सेकंड नंबरचं ऑप्शन जे आहे ते आपलं करेक्ट आहे, सोळा हे ॲन्सर आहे आणि त्याला राईट करायचं आहे. तर बघा या ठिकाणी सोळा हे ऑप्शन करेक्ट आहे आणि त्या ठिकाणी राईट केले. त्यानंतर आपण दुसरा प्रकार बघणार आहोत, त्रिकोणाची संख्या मोजणे. याच्यामध्ये दुसरा प्रकार म्हणजेच हा झाला तिसरा प्रकार. त्यानंतर आता आपण याच्या पुढचा म्हणजे चौथा प्रकार अभ्यासणार आहोत. तर मागील व्हिडिओमध्ये आपण दोन प्रकार अभ्यासले होते, आता हा तिसरा प्रकार आहे आणि आता पुढचा आपण चौथा प्रकार अभ्यासणार आहोत. त्रिकोण मोजा यामध्ये चौथा प्रकार या ठिकाणी दिलेला आहे. तर बघा, अशा प्रकारची जर आकृती असेल, या ठिकाणी आकृती मी पूर्ण काढलेली नाही आहे, तर बघा अशा प्रकारची आकृती असते आणि या आकृतीमध्ये आपल्याला त्रिकोणाची संख्या मोजावी लागते. तर हे मो मोजणं जे आहे ते खूप सोपं आहे. यामध्ये सगळ्यात पहिलं चौकोन किती आहे ते मोजायचे असतात. तर या ठिकाणी हा एक चौकोन आहे, त्यानंतर हा एक चौकोन आहे, त्यानंतर हा असा एक चौकोन आहे आणि हा एक चौकोन आहे. तर आपण सगळ्यात पहिलं चौकोनाला नंबर देऊन घेऊया. तर बघा हे चौकोन आहेत, हा एक चौकोन झाला, हा दुसरा झाला आणि हा तिसरा आणि हा चौथा चौकोन. तर एकूण चौकोन आहे, एकूण चौकोन आहेत चार. आणि ज्या उभ्या रेषा असतात त्यासुद्धा मोजून घ्यायच्या आहे. उभ्या रेषा म्हणजे ह्या मधल्या ज्या उभ्या रेषा असतात त्या मोजून घ्यायच्या आहे. तर बघा ही एक उभी रेषा आहे, ही एक उभी रेषा आहे आणि ही एक उभी रेषा आहे. तर उभ्या रेषा किती आहेत? तर मधल्या उभ्या रेषा किती आहेत? तीन. तर बरोबर तीन. आता काय करायचं, या प्रकारच्या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण मोजण्यासाठी एक सूत्र आहे आणि त्या सूत्राचा वापर करून आपल्याला हे एक्झाम्पल सॉल्व्ह करायचं आहे. तर सूत्र काय आहे तर बघूया. एकूण त्रिकोण, एकूण त्रिकोण बरोबर आता एक दोन तीन चार, चारच्या डबल आठ, आठ गुणिले एकूण चौकोन प्लस, याला ब्रॅकेट्समध्ये घ्या, प्लस मधल्या रेषेच्या दुप्पट, मधल्या ज्या रेषा आहे त्याच्या दुप्पट. हे सूत्र वापरून तुम्हाला हे एक्झाम्पल सॉल्व करायचं आहे. तर बघा आपण किमती ठेवूया. आता आठ हे कसे आले तर एक दोन तीन चार, चारच्या डबल आठ. तर बघा आठ गुणिले एकूण चौकोन किती आहेत तर एकूण चौकोन चार आहे म्हणून इथं चार घेतलं, प्लस प्लस द्या, मधल्या रेषेच्या दुप्पट करा, एक दोन तीन, तीनच्या दुप्पट तीन गुणिले दोन करा आणि हे सॉल्व करायचं आहे. तर बघा आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस अधिक तीन एक तीन, तीन दुने सहा बरोबर सहा आणि दोन आठ आणि हे तीन असेच. म्हणजे ह्या आकृत्यामध्ये ही जी आकृती दिलेली आहे या आकृत्यामध्ये त्रिकोणाची संख्या अडोतीस आहे. तर अशाच प्रकारचं एक्झाम्पल आपण पुढचं सॉल्व करणार आहोत. तर बघा पुढचं एक्झाम्पल जे आहे ते आपण याच याच्यावर घेणार आहोत. तर बघा एक एक्झाम्पल आहे. तर आता आपण पुढचं एक्झाम्पल सॉल्व करूया. तर बघा हा प्रश्न दिलेला आहे त्रिकोणाची संख्या मोजा, यावर इथं ऑप्शन दिलेले आहे सोळा, अठरा, वीस, बावीस. तर या ठिकाणी आपल्याला हे काढण्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिलं चौकोन किती आहेत ते मोजावं लागेल. तर एक आणि दोन हे दोन चौकोन आहेत, म्हणून आपण चौकोन किती आहेत तर बरोबर दोन, आणि ह्या उभ्या ज्या रेषा आहेत उभ्या रेषेची संख्या किती आहे एक. तर आपण या ठिकाणी राईट करून ठेवले चौकोनाची संख्या दोन आहे आणि उभ्या रेषा एक आहे. तर आपल्याला सूत्राचा वापर करायचा आहे. तर बघा त्रिकोणाची एकूण त्रिकोणाची संख्या बरोबर सूत्र वापरायचे आठ. तर बघा आठ गुणिले एकूण चौकोन अधिक मधल्या रेषाच्या दुप्पट. तर सूत्रामध्ये आपण किमती ठेवूया. आठ गुणिले एकूण चौकोन किती आहेत तर दोन आहेत, तर म्हणून दोन अधिक मधल्या रेषेचे दुप्पट, एक आहे मधली रेषा तिच्या दुप्पट करायचे तर एक गुणिले दोन करा बरोबर आठ दुणे सोळा अधिक बे एक बे यांची बेरीज करा तर सहा दोन आठ आणि एक. तर आपल्या या ठिकाणी जे उत्तर आहे ते अठरा आलेलं आहे. ऑप्शनमध्ये अठरा सर्च करायचे आणि तेच आपलं करेक्ट ऑप्शन आहे. तर बघा अठरा हे दोन नंबरला आहे म्हणून आपल्याला दोन नंबरचं आन्सर करेक्ट आहे. त्यानंतर अशाच प्रकारचं एक्झाम्पल खालीसुद्धा दिलेलं आहे. तर बघा आपण या ठिकाणी पुढचं एक्झाम्पल घेऊया खाली. तर बघा या ठिकाणी एक आकृती मी काढते फास्टमध्ये, एक दोन तीन. त्यानंतर आता हे एक्झाम्पल कशा पद्धतीने सॉल्व करायचं आहे आपल्याला ते बघूया. तर बघा या ठिकाणी हे एक्झाम्पल सॉल्व करण्यासाठी इथं ऑप्शन दिलेले आहेत. तर बघा इथं ऑप्शन देते मी चोवीस, दुसरं ऑप्शन आहे सव्वीस आणि तिसरं ऑप्शन आहे अठ्ठावीस आणि तीस. तर त्रिकोणाची संख्या आपल्याला ह्या आकृत्यामध्ये मोजायची. तर बघा चौकोन किती आहे, एक, दोन आणि तीन, तीन आणि उभ्या रेषा आहेत दोन. तर बघा सूत्राचा वापर करा, एकूण त्रिकोण बरोबर आठ गुणिले चौकोनाची संख्या संख्या अधिक उभा रेषेच्या दुप्पट. किमती ठेवा, आठ गुणिले चौकोनाची संख्या तीन अधिक उभा रेषा दोन आहे दोनच्या डबल करा, आठ त्रिक चोवीस प्लस बेदोने चार बरोबर चार आणि चार आठ आणि हे दोन, म्हणजे आपलं तीन नंबरचं ऑप्शन करेक्ट आलेलं आहे. अठ्ठावीस हे आपलं करेक्ट ऑप्शन आहे. अशा प्रकारचं एक्झाम्पल सोडवण्यासाठी अशा प्रकारची सूत्र वापरायचं आणि अशा प्रकारची थिअरी यूज करायची. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.